इथं विचारतो, बाळ्या मामांना आपल्याला खासदार बनवायचंय का? ठरलंय का आपलं? आपण बाळ्या मामाच्या विरुद्ध एक फार मोठी ताकद आहे, भाजपची ताकद आहे, त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात पैसा आहे, दबाव तंत्र आहे, तरी सुद्धा आपण लढायला तयार आहोत का? मी बाळा मामांना आणि इथं असणाऱ्या लोकांना विचारलं की अहो तुमचं नाव सुरेश म्हात्रे, तुम्हाला बाळ्या मामा का म्हणतात? लोकांनी सांगितलं की मामा हा आईचा भाऊ असतो आणि आमचे जे म्हात्रे भाऊ आहेत ते खऱ्या अर्थाने मामासारखे वागतात, आम्हाला मदत करतात. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला मदत केली. त्यांचे जे कुठले व्यवसाय आहेत त्या व्यवसायामध्ये बाहेरून लोक काम करत नाहीत, इथं असणारे जे भूमिपुत्र आहेत तशाच लोकांना त्यांच्या कंपनीमध्ये संधी दिली गेली आहे. आणि मला जे कळाले आतापर्यंत दीड लाख पेक्षा जास्त युवा वर्ग त्यांच्या विविध कंपनीमध्ये त्या ठिकाणी काम करतात. आपल्या बाळा मामाला आपण किती निवडून देणार आहे? कमीत कमी कम से कम दोन लाख. काय किती? कम से कम दोन लाख. आपण फक्त एकच लक्ष डोक्यात घ्यायचं, तुतारी वाजवणारा माणूस हे आपलं चिन्ह आहे आणि त्याच चिन्हाच्या पुढे आपल्याला बटन दाबायचंय आणि लोकशाही टिकवण्यासाठी सगळेजण एकत्रित यायचंय. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, लाल सलाम.